नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शिवसेना एकनाथ शिंदेंचीच. 2018 सालची शिवसेनेची घटना दुरुस्ती अमान्य करत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निकाल. शिंदे गटाचा जल्लोष, तर ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीत. श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनी रेशन कार्ड धारकांना मिळणार आनंदाचा शिधा, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ज्यांना विश्वासू समजत होतो त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला. हातकणंगलेच्या खासदारांना धडा शिकूया, आमदार आदित्य ठाकरे यांचं हुपरीतील सभेत टीकास्त्र. तर धोकेबाज गद्दार सरकार आणखी किती काळ सहन करायचं, ठाकरे यांचा Kolhapur आतील सभेत सवाल. रेशन धान्य दुकानदारांच्या मागण्यांसंबंधी येत्या 4 दिवसात सकारात्मक निर्णय घेण्याची नामदार छगन भुजबळ यांची ग्वाही. महाराष्ट्रातील रेशन दुकानदारांचा संप स्थगित. आणि पंचगंगा स्मशानभूमीत शेणींचा तुटवडा, उपलब्ध शेणी आणि मृतदेहांवर करावे लागणारे अंत्यसंस्कार यांचा ताळमेळ बसणं अशक्य.